याचं श्रेय हे पूर्ण परभणीकरांना जाते. परभणी महानगरपालिकेतल्या निवडणुकीचं श्रेय सर्व परभणीकरांना जाते. या परभणीकरांनी जो काही महाविकास आघाडीला प्रतिसाद दिलाय त्यामुळं या सर्व परभणीकरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, सर्व मतदारांसमोर नतमस्तक होतो आणि तुम्ही दिलेले आशीर्वाद व्यर्थ जाणार नाहीत. चांगल्या पद्धतीचं काम आम्ही या शहरामध्ये करून तुम्हाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सरकारपेक्षाही चांगलं काम करण्याची मानसिकता आमची सर्वांची आहे आणि सगळे दमदार आलेले निवडून उमेदवार आहेत. त्यामुळे लोकांच्या हितासाठी, समाजाच्या हिताचे कामं करण्याचा मानस सर्वांचा आहे आणि ते चांगल्या प्रकारचे कामं करतील. फक्त अपेक्षा एवढीच आहे की सरकारने ह्या ठिकाणी सवतीची वागणूक आम्हाला देऊ नये. महाराष्ट्रात ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्या महापालिकेला सहकार्य करणार आहेत त्याच धर्तीवर आम्हाला पण करावं. डीपीडीसीतून पालकमंत्र्याने सुद्धा भेदभाव न करता जो काही आमचा डीपीडीसीच्या लोकसंख्येच्या जनगणनेनुसार जो काही आमचा अधिकार आहे तो तेवढा अधिकार आम्हाला देऊन जास्तीचा वाटा द्यावा. कारण हा जे शहर अविकसित शहर आहे, परभणी शहर हे आणखीनही तेवढं जेवढं सुधारायला पाहिजे तेवढं सुधारलेलं नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये पालकमंत्र्यांची सुद्धा तेवढीच महत्त्वाची भूमिका असेल की त्यांनी कुठलेही कट कारस्थान न करता खुल्या मनानं मी परभणीचा आहे, मी परभणीची आहे, मी परभणीची पालकमंत्री आहे आणि ही परभणी माझी आहे. जसं आम्ही या ठिकाणी मेडिकल कॉलेजच्या वेळेस आंदोलन केलं होतं की आम्ही परभणीकर, तसं आम्ही सर्व परभणीकर या परभणीच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत, एवढं सांगतो.
आजच्या या महानगरपालिकेच्या निकालानंतर ही पहिली पत्रकार परिषद आहे. तुम्ही पाहिलं असेल की व्यासपीठावर भरगच्च अशी सगळी नेते मंडळी एक वज्र मूठ बांधून आज उभा आहे आणि एक वेगळा विचार या समाजाला देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. जशा प्रकारची निवडणूक आम्ही सर्वांनी एकत्र लढली, जनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आणि जनशक्ती विजयी झालेली आहे आणि क्रांतीची मशाल ही परभणीमध्ये पेटलेली आहे आणि परभणीचा यानंतरचा कार्यकाळ अतिशय चांगला राहील. ते काही जरी म्हणत असले तर शेवटी मी पण तीन टाइमचा आमदार आहे, सन्माननीय खासदार साहेबांनी सुद्धा पाचदा नेतृत्व केलेलं आहे. व निधी कसा खेचून आणायचा आम्हाला माहिती, हे काय यांचे घरचे कोणाचे पैसे नाही, ही जनतेची प्रॉपर्टी आहे. म्हणून अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, समांतर पाणी पुरवठा योजना असेल किंवा शहराच्या विकासासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचा निधीची कमतरता भासू देणार नाही. पण शासनाने सुद्धा दुजाभाव आमच्या बरोबर करू नये अशा प्रकारची विनंती आम्ही शासनाला करू. शेवटी लोकतंत्रामध्ये पराभव सुद्धा स्वीकारता आला पाहिजे. ते भाजपाने पराभव आपला स्वीकारावा आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या एवढंच या निमित्ताने बोलतो.
निवडणुकीमध्ये आम्ही आघाडीचे सर्व मिळून लढलो आणि नगरपालिका ची सत्ता जी आहे ती निर्विवाद आमच्या रा- हातात राहणारच आहे. त्याच्यामध्ये कुठला आता काही फरक होणार नाही. आणि काम करत असताना तुम्ही सर्वांनी आणि वारंवार जनतेने आमचा आशीर्वाद नगरसेवकांच्या पाठीशी उभं केला, त्याबद्दल जनतेचे आभारी आहे. तुमच्या सर्वांनी प्रेसने देखील चांगलं काम केलं. बऱ्याच ठिकाणी आम्हाला सुधारायचं काम केलं आणि बऱ्याच ठिकाणी आम्हाला मदत करायचं काम तुम्ही केलं, त्याच्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. आणि thank you.
बैठक आमच्या होतील, शेवटी शिवसेनेच्या जागा जास्त आलेल्या आहेत, पण आम्ही लढत असताना सुद्धा आमच्यामध्ये बऱ्याच आम्ही प्रमाणात सगळ्यांनी एकमेकांना समजून घेऊन शेवटी सत्ता स्थापन करणे हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. महापौर उपमहापौर स्टँडिंग हे महत्वाचं नाही. जशा प्रकारचा कौल जनतेने दिलेला आहे तर जनतेचा सन्मान आम्ही आम्ही करणार आहोत आणि जन जनतेने जे आम्हाला आदेश दिलेला आहे त्याप्रमाणे निश्चित कारवाई होईल आणि एक चांगल्या प्रकारचं भ्रष्टाचार मुक्त महानगरपालिकेवर सत्ता आम्ही निर्माण केल्याशिवाय राहणार.
प्रश्न तेच आहे. लोकसभा में आपको जो तो
देखो, जिस तरह से अभी हमें जीत मिली है, इसमें कांग्रेस का भी सहभाग है, हमारा भी सहभाग है, हमारे वरिष्ठ नेता और हम सबने चर्चा करके इसमें किस तरह से मार्ग निकालना है वो देखेंगे.
विषय असा आहे, प्रश्न जो होता माझा की चांगल्या
अजिबात संघर्ष होणार नाही. सगळेजण समजून घेईल. शेवटी आमचे मार्गदर्शक खासदार साहेब आहेत, ते सगळ्यांना आम्हाला घेऊन चालतील आणि कसल्या प्रकारचा दुजाभाव निर्माण होणार नाही. आणि आपण सुद्धा पत्रकारांनी सगळ्यांनी आम्हाला समजून घ्यावं आणि कुठेही आमच्या भांडणं लागतील अशा प्रकारचे प्रश्न आपण विचारले.
वो अंदर की बात है. जिस दिन तारीख जाहिर हो जाएगी महापौर की, उस दिन आपको समझ में आएगा कि कौन महापौर बनेगा.
इस तरीका से इलेक्शन लड़ रहे, हम लोगों ने पब्लिक के सामने विकास का मॉडल पेश किया था. शहर के अंदर जो विकास बाकी है उसको किस तरीके से मुकम्मल किया जाएगा. सामने बीजेपी की तरफ से ये बात आती है कि हम लोग निधि नहीं देते. जिस तरीके से देश को आज़ाद करने के लिए सारी जनता रोडों पर आई थी और मुझे उम्मीद है कि अगर ये लोग निधि वगैरह नहीं देते, जिस तरीके से खासदार साहब ने सत्ता में रहने के बाद मेडिकल कॉलेज के वास्ते रोडों पर सबको लोगों को उतारा था आमदार साहब ने, खासदार साहब ने, उसी तरह पूरी परभणी की शहर की जनता विकास को अगर निधि नहीं देते तो सारा शहर रोड पर उतरने के लिए तैयार है.
चांगल्या पद्धतीने उमेदवार तुमचे निवडून आले, मात्र राज्यभराची स्थिती पाहता ऑपरेशन लोटस अनेक ठिकाणी भाजप, तशी परिस्थिती निर्माण परभणीमध्ये होऊ नये यासाठी काय खबरदारी घेणार आहात? मुळामध्ये विषय असा आहे की काल भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांकडून तीन जे तीन चार जे अपक्ष निवडून आले होते त्यांना साथ घातल्याची माहिती कळते. ऑपरेशन लोटस परभणीमध्ये होऊ नये यासाठी काय खबरदारी घेणार?
हम तो राह पर अकेले ही चल पड़े थे, लोग आते गए और कारवां बनता गया. तुम उसकी फिक्र मत करो.
हा म्हटलं.
हमारे यहाँ का कोई भी इधर उधर नहीं जाएगा. कांग्रेस के बारह से हमारी बांधिलकी है और हमारे पच्चीस सैंतीस लोग हम जैसे चुन के आए, हमारा पार्टी अलायंस है, वो पार्टी के लोगों का रजिस्ट्रेशन कलेक्टर के pass करेंगे कि उनका एक गटनेता चुनेंगे और पार्टी के बारह लोगों का वहाँ पे एफिडेविट देंगे. हमारे पच्चीस लोगों का गटनेता हम चुनेंगे, उसका एफिडेविट कलेक्टर को देंगे और वो पार्टी से ला रहे, कोई दो उधर उधर जाएंगे, कुछ होगा. और अपक्ष तुमको जो लग रहा है ना वैसा नहीं है, वो हमारे साथ है. अभी सब बातें बोलने की नहीं रही, आगे आगे देखो होता है. Thank you.